मुनाळे परिवाराच्यावतीने सराव नंदीध्वज पूजन भक्तिमय वातावरणात संपन्न. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात ठिकठिकाणी सराव नंदीध्वजाचे पूजन होत आहे. भवानी पेठेतील उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे यांच्या निवासस्थानी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील सराव नंदीध्वजाचे पूजन भक्तिमय वातावरणात करण्यात आले व उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आले. सदर प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे, राजशेखर शिवदारे, जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत, डॉक्टर किरण देशमुख यांच्यासह राजकीय, शैक्षणिक, सामाजिक आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
मी सिद्धेश्वर सुभाष मुनाळे. आज आमच्या इथे सोलापूर सिद्धरामेश्वर महाराजांच्या नंदीध्वजाची पूजा संपन्न झाली. या पूजेस असंख्य माझे मित्रपरिवार, आम्हा मुनाळे परिवाराचे स्नेही सगळे इथले माझे आमचे बँकेचे डायरेक्टर्स, बँकेचे सगळ्यांचा आज मी स्वागत करतो आणि त्यांनी आज प्रसाद घेतला. प्रसाद काठीच्या पूजेनिमित्त प्रसादही झाला होता. आज मी मकर संक्रांतीच्या मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.